Lok Sabha निवडणुकीचे उद्या निकाल हे जाहीर होणार आहे. उद्या आठ वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे. या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh Lanke आहेत. आपण जर बघितलं तिथं कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली आहे. अशीच गर्दी जर आपण बघितली तर अगदी मतदान झाल्यानंतर देखील दररोज अ, त्यांच्या कार्यालयामध्ये अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची गर्दी हे पाहायला मिळत होती. अ, उद्या निकाल लागतो आहे, कसा उत्साह आहे आपल्याला?
तेरा तारखेला मतदान प्रक्रिया संपल्यानंतरच आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी गावागावात फटाकडे वाजवले, गावागावात गुलाल टाकला आणि मी पहिला उमेदवार असा असू शकतो की प्रत्येक बऱ्याच गावांनी तर बॅनर सुद्धा लागले. त्यामुळे आमचा विजय निश्चित
अ, उद्याचे काही धाकधूक किंवा किती मतांनी निवडून याल अशी अपेक्षा आहे?
आहे. धाकधूक वगैरे असले तर कशाला बॅनर लावायले असते कार्यकर्त्यांनी, कशाला फटाकडे वाजवले असते. कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येणार आहे मी.
कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतो? कारण रोजच आपण कार्यकर्त्यां
कार्यकर्त्यांना सगळ्यांना एकदम आत्मविश्वास आहे शंभर टक्के. माझ्या पार शेवट्या थरातला कार्यकर्ता असो किंवा माझ्या बरोबर फिरणारा कार्यकर्ता असो किंवा आमच्या पक्षाचे नेते मंडळी असो, तर सगळ्यांना आपल्या विजयाबद्दल शंभर टक्के खात्री.
मात्र जर आपण बघितलं तर राजकारण खूप खालच्या स्तराला गेलं या निवडणुकीमध्ये. बघितलं तर आपण अनेकदा आरोप प्रत्यारोप केलेत, बघितलं कसं एकंदरीत या सगळ्या राजकारणाकडे बघतो?
राज या निवडणुकीमध्ये मला सगळ्यात एक महत्वाची गोष्ट लक्षात आली, म्हणजे प्रशासनाचा गैरवापर जास्त प्रमाणात झालेला आहे. म्हणजे आजपर्यंत एवढा सत्तेचा माज नसायला पाहिजे माझ्या भाषेत. ठीक आहे, उतरण आज ना उद्या.
उद्याची कशी तयारी असणार आहे? कारण अ, उद्या मतमोजणी बारा वाजेपर्यंत साधारणतः समजून जाईल.
तयारी काय नाही, आमच्या प्रत्येक कार्यकर्ता ही दिवाळीपेक्षा चांगली दिवाळी साजरी करणार.
एकंदरीत जर बघितलं तर आमदार Nilesh Lanke यांनी आपल्या विजयाचा विश्वास जो आहे तर तो व्यक्त केलेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा दिवाळी साजरी करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, Parner, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.